नमस्कार मंडळी, आपण आता बघतोय यूट्यूबवरती कणिक भिजवायच्या वेगवेगळ्या पद्धती आपण बघतोय. पण खरं सांगू का, पूर्वीपासून आपले आजी वगैरे आपले घरातले मोठी माणसं जसं सांगतात तसंच आपण करावं, म्हणून त्या पद्धतीनेच मी इथे तुम्हाला ही कणिक कशी भिजवायची ती दाखवते. थोडं थोडं आपण पाणी या कणकेमध्ये घ्यायचं. इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं मैदा नाही आहे किंवा कुठलंही बाकी काही घातलेलं नाही आहे. आत्ता तुमच्यासमोर इथे आपण बघतोय हे थोडी थोडी कणिक आपण अशा पद्धतीने भिजवतोय. ही आहे पुरणपोळीसाठी कणिक. तर पुरणपोळीसाठी कणिक भिजवताना ही अशा पद्धतीने आपण आता बघतोय की थोडं थोडंसं आपण सुरुवातीला पाणी घालत घालत अशा पद्धतीने हा कणकेचा गोळा तयार झाला आहे. आता हाताला सगळं चिकट चिकट जे लागतं ते कसं काढायचं, तर ते अशा पद्धतीने थोडं थोडंसं तेल घालत घालत ती भिजवायची आहे कणिक. हाताला लागलेली जी थोडीशी चिकट कणिक असते ती एकतर तुम्ही तेल लावून तुम्ही काढू शकता किंवा दुसऱ्या पद्धतीने म्हणजे थोडंसं गव्हाचं पीठ घालून तुम्ही हाताची कणिक सगळी काढून घ्यायची आहे. यानंतर इथे आपण ही कणिक जी भिजवतोय ही भरपूर तिंबून घ्यायची आहे. ती थोडं थोडंसं पा पाणी किंवा थोडंसं तुम्ही तेल असं घालत घालत ही छान मऊ सॉफ्ट करायची आहे. ही भिजवल्यानंतर झाकून ठेवायची आहे. थोडं एक तास तरी त्याला भिजायला वेळ दिला पाहिजे. आता यानंतर ही अशा पद्धतीने मऊसूत अतिशय तुम्ही बघताय हा गोळा काढताना किती सुंदर अगदी अशा पद्धतीने आपल्याला कणकेचा छान उंडा तयार करता येतोय. इथे आपण वाटी अशी तयार केली आहे. ही पुरणपोळीसाठी आपण अशी वाटी, हे अगदी मोदक जसं आपण भरतो, मोदकाचं सारण भरतो तसंच याच्यात करायचं आहे. अशा पद्धतीने हा उंडा आपला तयार झालेला आहे. ही आपण कणिक भिजवताना एकदम सगळं पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत घालत आपण अशा पद्धतीने हा गोळा तयार करायचा. थोडं पाणी थोडंसं तेल असं घालत घालत अशा पद्धतीने पुरणाची पोळीसाठीचं ही कणिक भिजवायची आहे. इथे आपण बघतोय टम्म फुगली ही पोळी. मैदा न वापरता अजिबात पुरण यातनं बाहेर आलेलं नाही. सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.